मित्रांनो, वनरक्षक भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट मित्रांनो, तर यवतमाळ वनरक्षक भरती फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. फक्त एकसष्ट मार्कावर निवड झालेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी जाहीर झालेलं आहे. ॲक्च्युली सतरा तारखेला जाहीर झालेलं आहे, अठरा तारखेला आपण व्हिडिओ पण बनवलेलं आहे मित्रांनो. तर आमच्या चॅनलवरती संपूर्ण कट ऑफ लिस्टचा व्हिडिओ पण अवेलेबल आहे. इथं त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे निवड यादी, त्याच्याच खाली प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट पण त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. आता आपण मेन मुद्द्यावर येऊया मित्रांनो. एकसष्ट मार्कावर निवड झालेलं आहे उमेदवारांचं, तर ते कुठल्या कॅटेगरीचे होते, तर कुठला प्रवर्ग आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अंशकालीन पदवीधरसाठी दोन जागा होत्या मित्रांनो ओपनमध्ये. तर एकसष्ट मार्कचा कट ऑफ लागलेला टॉपर आहे पंच्याहत्तर अंशकालीन उमेदवारमध्ये. तर तुम्ही तर बघू शकता हो, निवड यादी आहे मित्रांनो, एकसष्ट मार्कावर निवड झालेलं आहे. फिमेल म्हणजे महिला आहे, पंच्याहत्तर मार्काचा पुरुष उमेदवार आहे. इथं प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे प्रतीक्षा यादीच लागलं नाही मित्रांनो. आता भरपूर उमेदवार म्हणतात दादा तुम्ही तर अंशकालीन पदवीधरचं सांगत आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर अंशकालीन पदवीधर म्हणजे काय तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. तर त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे मित्रांनो, तर तुम्ही स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये हा व्हिडिओ मिळेल, हा थंब थंबलाईनचा अंशकालीन उमेदवार म्हणजे काय, याचा फायदा पोलीस भरती सरळ सेवा भरतीला होतो, तर कमी मार्कावर कट ऑफ लागतो मित्रांनो. तर ज्याप्रमाणे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, होमगार्ड असतात ना मित्रांनो, त्याचप्रमाणे अंशकालीन पदवीधर आहेत. ज्याप्रमाणे होमगार्डला तीन वर्ष सर्व्हिस केलं तर त्यांना प्रमाणपत्र मिळतो आणि पाच टक्के आरक्षण मिळतो, त्याचप्रमाणे अंशकालीनला पण तसंच आहे मित्रांनो. तर तुम्ही तो व्हिडिओ बघा, माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, नाहीतर व्हिडिओला व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तो पण बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की अंशकालीन उमेदवार म्हणजे काय. तर त्यांनी मेहनत केलेली आहे, त्यासाठी त्यांना तो पद मिळतो मित्रांनो. असंच फ्रीमध्ये काय मिळत नसते, सर्वांना माहीतच आहे. तरी एकसष्ट मार्काचा कट ऑफ लागले तर एक सर्वात महत्त्वाचं अपडेट आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचेचाळीस हजार प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो. केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका, जवळपास चारशे पंचवीस प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला क्यू आर कोड मिळेल मित्रांनो, ते क्यू आर कोड तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं पंचेचाळीस हजार प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.